<laughs> चला असं तो कुत्री हेच आहे. आमचे कुंदे सर आले. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, परंपरा कोकणची आपल्या यूट्यूब चॅनल आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आजचा आपला हा आगळावेगळा ब्लॉग आहे. आज आपण आपली कुठे कोकणची परंपरा जपत नाही, आजचा शिमगा चालू आहे म्हणा, शिमग्यासाठी गावाला जायचं प्लॅनिंग आहे, पण बघूया कसं सुट्टी भेटेल त्याच्या ह्याच्यावर आहे. आज स्पेशली आज आपल्याकडे बेसिकली ॲन्युअल डे फंक्शन आहे. 2 वर्षांनी एकदा साई डे म्हणून ॲन्युअल फंक्शन असतं. त्या ॲन्युअल फंक्शनसाठी आज आपण अटेंड करतो आहे. आणि आज थोडी कॅप का घातली, कारण की केस पूर्ण अख्खी बारीक करून टाकले, पण फनी एन्जॉयमेंट आहे वगैरे जबरदस्त. आणि आज सगळीजणं एकदम तयार झालेत आहेत आजच्या साई डेच्या ॲन्युअल फंक्शनसाठी. 2 वर्षांनी एकदा साई डे चा फंक्शन असतो आणि जबरदस्त एन्जॉयमेंट वगैरे, खूप एन्जॉय होणार आहे आज, धमाल करणार आहे अख्खी साई टीम. तर पाठीमागे बघू शकता, आज आपण आहे आता पालघरच्या वर्कशॉपला, साई सर्व्हिसच्या वर्कशॉपला आहे. आणि जबरदस्त या साईडला टोटल मारुती सुझुकी अरेना, इथे मी कामाला मित्रांनो. आणि चला आता सगळ्यांचा परिचय करून देऊया. सगळे आहेत, आलेत आहेत आज साईड आणि सगळे अख्खी टीम साई सर्व्हिस पालघरची अख्खी टीम तयार झाले जाण्यासाठी. चला जाऊया. आज साईड है, क्या कहना है आपका?
मेरा ये कहना है, यहाँ साइड है, सब एंजॉय लेंगे, आराम से जाएंगे.
बाकी सगळे आहेत मित्रांनो इकडे, बाकी सगळे टोटल टीम साई सर्व्हिस पालघरची या साईडला धमाल करतात अक्षरशः. कोण आहे तो? कोण आहे तो? इथं बघ, शाबास.
लावू दे
बघू शकता
आणि तू मी तर ब्लेझर घालला, तू तू तो कुर्ता का, अरे हे घालशील ना काय, शेरवानी?
यांच्या आवड आहेत, यांच्याकडून आपण मग काढू काहीतरी. तुम्ही ब्लेझर घाला, तुमची आवड आहे ना, तुम्ही ब्लेझर घाला,
कुर्ता
शेरवानी घालशील ना?
दोघं ब्लेझर घाला तुम्ही.
नाही मी.
द्या काहीतरी दोन. ये घुमाना मत, नहीं तो खाना नहीं मिलेगा.
एक एक कूपन है यहाँ पे देख पा रहे हैं सर सब.
माझं नाव नाही आहे, मेरा नाम नहीं है.
ये हमारे दिनेश सर है. दिनेश सर कूपन दो. दिनेश सर
ये ले साइन कर, हर्षल कुमार राउत.
कौन?
तो साइन करना.
हर्षल नहीं है, मैं नहीं, वो राउत है, हर्षल राउत.
तो तेरा किधर है?
चल राहत है.
मेरा नाम नहीं है.
तूने नाम नहीं लिखाया तो साइड में जा, तुम भीड़ मत करो, चलो.
<laughs>
हाँ.
येणार आहे तर नाव टाक, तुला कुपन देतो. येणार असेल तर
घरून परत येणार.
आई चाललो साईड आहे.
कुठे साईडला? साईड आहे कुठे?
कोणत्या ट्रेन?
कुठे माहिती आहे का?
ओय बारी, कोणत्या ट्रेन?
बारी कुठे चालला तू?
परत ढाळून जाणार का आता?
मी घरी चाललो.
का?
घरून परत नाही येणार का?
झोपला का लागलाय?
हा
झोपायला तुम्हाला माहिती आहे.
तर मित्रांनो, आता लगभग वाजले आहेत 3:30च्या दरम्यानचं टायमिंग झाला आहे. पाठीमागे बघू शकता रेडी झाले आणि ड्रायव्हर आपले आज आहेत जोशी सर. आज जोशी सरांना आवड आहे. AC AC क्या चिल करना है अभी? दो मिनट भाषण तो दो, बोलो कुछ. किधर जा रहे हैं अपन?
सब भैया अकेले तुमका क्या?
हाँ तो फिर देना पड़ेगा तुमको.
के साथ में
सब टी शर्ट के साथ में.
यहाँ से एकदम जूम करके पूरा
किधर है? इधर इधर किधर है?
ड्रायव्हर कौन है?
ड्रायव्हर जोशी है. हे प्रभु, हे प्रभु. हे आमचे मामा वॉशिंग सुपरवायझर.
ड्रायव्हर कोण है? मला तो सचिन भाई है क्या?
हाँ सर, गाड़ी अच्छे से चलाओ. गणपती बाप्पा.
स्वप्नील बोलतोय फाटका लडकला, मी फाटकाला रिटर्न मार तिकडे वरती डायरेक्ट.
जोशी सर.
मी व्हिडिओ काढेल.
सर जरा आवाज कमी करा ना.
अरे बोलू दे काहीतरी माझ्या मित्राला.
रेडी. तर मित्रांनो, आपल्यावर आता स्वप्नील सरांच्या गाडीमधून सूरज सर जॉईन झाले आहेत आणि या साईडला दादा जॉईन झाले. दादा आपलं नाव?
आशिष.
आशिष दादा आपल्याबरोबर जॉईन झाला आहे. तर आपण अख्खी टीम म्हणजे हे मनोर आणि पालघरची अख्खी टीम आपण चाललो आहे साई सर्विसच्या ॲन्युअल फंक्शनसाठी. जबरदस्त मजा येणार आहे आणि तुम्ही सुद्धा एन्जॉय करा. आपण अख्खा ब्लॉग लवकरच भेटूया. तर मित्रांनो, फायनली पोचलो आहे इकडे. गाडी इथं पार्क केलं आहे या साईडला आणि टोटल हिमांशू, स्वप्नील सर. मित्र फायनली पोचलेलो आहे साई सर्विसच्या ॲन्युअल डे फंक्शनला. चालू आहे. बरीचशी गर्दी आहे या साईडला जबरदस्त अशी. सगळे एकच रंगाचे शर्ट वगैरे,
मला तू फोन करत होता ना,
टी शर्ट not shirt.
मी चालला.
राहुल भाई
हा मित्र मित्र ना.
कधी आला? आई शपथ, हा बघ.
काय रे, लवकर निघालेलं ना?
हा मग
चांगलं चांगलं. अरे भाई, कुठला आहे तुझा? कोणालाच घरात भेटला तुका एवढा VIP नाही भेटला.
टोटल साई सर्विसचे मोठमोठे हस्ती सुद्धा इकडे आले आहेत. जबरदस्त. ॲक्च्युली त्याला उशीर झाला, 6:30 वाजले आणि आपला डहाणूचा पालघरचा जेवढा हे होत अवॉर्ड होता हा झालेला आहे की साई सर्विस पालघरची अख्खी टीम आहे या साईडला, <laughs> टोटल या साईडला.
सध्या तरी हेच आहे.
आमचे कुंदे सर आले.
चाललंय.
हे आमच्या आजचे award Anshuman sir, how you feel? <laughs> पालघरचे अवॉर्डचे विनर आहेत ते.
अवॉर्डचे फर्स्ट अवॉर्ड अंशुमन इकडे आहेत.
Award Anshuman, first award Anshuman sir, how you feel today?
Happy. I feel very happy.
<laughs>
Bye bye bye, एक साथ इंग्लिश के वर्ड इतने बोल दिए.
Sir सगळे जबरदस्त एन्जॉय करतात.
चॉकलेट काय?
<laughs>
पोटभर ना समोसा वडे ना बिडे सगळे.
एवढंच ॲन्युअल डे. हा यस, ह्युमन डेच्या आपला हार्दिक शुभेच्छा.
Thank you so much. तू काय व्हिडिओ वगैरे काढतोय का माझा?
हा येस येस
व्हिडिओमध्ये मी काय बोलू का? आज आमचा साई सर्व्हिसचा किती मोठा कार्यक्रम इकडे आहे. गेले 25 वर्ष मी साई सर्व्हिसमध्ये काम करते आणि 25 वर्षामध्ये हा मी आता अटेंड केलेला माझा 8वा साई डे आहे. आणि हा साई डे हा खूप चांगला साई डे आहे, कारण की ह्याच्यामध्ये आम्ही आज जर तुम्ही बघितलं तर आमच्या पूर्ण फॅमिलीला साईने आमच्या टी शर्ट दिली आहे.
ओके
सगळे एम्प्लॉई इकडे आलेले आहेत. अरे तो माझा व्हिडिओ काढतोय. ही माझी टीम,
यस.
और ये मेरी टीम है.
<laughs>
रुपेश सर, माणसं मोजा.
सर्विस एडवाइजर विनर में जो पालघर से हैं वो हैं विपुल माली। जोरदार तालियों के साथ स्वागत करते जाइए आप सब। विपुल माली।
सेंटर बरोबर आहे का सांगावा कॅमेरामॅनने. Perfect, thank you very much.
Sir आएंगे, रहनी चाहिए भाई.
वाजत राहायला पाहिजे त्यांच्या कार्यासाठी. भावेश पाटील,
ये चीज अचीव करने के लिए काफी मेहनत करना पड़ता है और जब आदमी काफी मेहनत करके अगर स्टेज तक पहुंच गया है तो क्या मांगता है आपसे? सिर्फ तालियों की छोटी सी गड़गड़ाहट.
भावेश पाटीलसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
तो ये तालियों में कमी नहीं आनी चाहिए. Now floor controller from Palghar, Sameer Raut.
Sameer राऊतसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. समीर राऊत त्यांच्याही कार्याचा सन्मान होत आहे. ते साई सर्व्हिसला कॉन्ट्रीब्युशन दिलेलं एवढ्या वर्षांचं. समीर राऊत.
टेक्नीशियन सेगमेंट में चलते हैं और पहला जो नाम आ रहा है पालघर से वो है राहुल डांडेकर.
राहुल दांडेकर, राहुल दांडेकर यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्यांच्या या कारकिर्दीसाठी, या कार्यासाठी आणि साई सर्व्हिसच्या कॉन्ट्रीब्युशनसाठी. राहुल दांडेकर.
आगे जो नाम है वो है राहुल पांटालिया.
पुढचं नाव आहे राहुल पांतल्य. राहुल या साईडला यायचंय, तुझ्या साईडून, या साईडून द्यायचंय, पण इथून द्यायचंय.
Now SMR executive from Palghar, Pooja Sharma. Pooja Sharma ji के लिए जोरदार तालियां हो जाए. पूजा शर्मा.
पूजा शर्मा यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. पूजा शर्मा यांच्या कॉन्ट्रीब्युशनसाठी आणि यांच्या मेहनतीसाठी पूजा शर्मा.
एक और महिला शक्ति winner from PSF executive Pragya More from Vasai, Virar, Dahanu, Palghar, मतलब पूरा जोन ही संभाल लिया मैडम ने.
Pragya More यांच्यासाठी टाळ्या झाल्या पाहिजे. त्यांच्या कार्याचा सन्मान होत आहे. साई सर्व्हिसला दिलेल्या योगदानाबद्दल त्यांचा सन्मान होत आहे. प्रज्ञा मोरे.
Now relationship managers Raj Tare from Palghar, Raj Tare.
आता relationship Manager यांचा सन्मान होत आहे. स्लाइड चेंज करावी लवकर,
Relationship manager from Dahanu, Akash Jaiswal.
slide change करावी. Rajendra तरे, खूप खूप अभिनंदन राजेंद्र तरे. आकाश जयस्वाल, आकाश जयस्वालला बरीच लोक ओळखतात, खूप वर्षापासून साई सर्व्हिसमध्ये आहेत आणि त्यांच्या कारकिर्दीबद्दल आणि त्यांच्या कामाबद्दल कसं आहे प्रभू?
RM winner from Manor, Vikrant Patil.
भाई, विक्रांत के बहुत फैंस हैं.
खूप फॅन फॉलोईंग आहे. आणि स्लाइड लवकरात लवकर चेंज करावी, कारण स्लाइड खूप स्लो चेंज होते, नाव येत नाही एम्प्लॉईचं. विक्रांत पाटील.
अवार्ड की तरफ बढ़ते हैं.
welcome.
Relationship manager from Palghar, Raj Tare. Okay, I am so sorry. Akshay Thakur. Akshay Thakur, please come forward.
Akshay Thakur, Akshay Thakur यांचं नाव स्लाइडवर यावं.
Akshay Thakur की भी फैन फॉलोइंग ज्यादा है.
अक्षय ठाकूर यांचा सन्मान होत आहे साई सर्व्हिस कॉन्ट्रीब्युशन आणि या त्यांच्या कार्यासाठी. Akshay Thakur.
Next is Pratik Raut from Dahanu.
प्रतीक, प्रतीकसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. प्रतीक राऊत, फेमस व्यक्तिमत्व प्रतीक राऊत. खूप खूप शुभेच्छा प्रतीक तुला.
चलिए भाई, गाड़ी भेज दिया, बॉडी शॉप की तरफ चलते हैं और वहां पे बुलाएंगे हम जो विनर्स है, body shop adviser from Palghar, Rupesh Patil.
Body shop Palghar यांचा आता सन्मान करण्यात येत आहेत. पहिली कारकीर्द आहे रुपेश पाटील यांची, साई सर्व्हिसला दिलेल्या योगदानाबद्दल आणि या त्यांच्या कार्याबद्दल. Body shop workshop Palghar, Rupesh Patil.
Body shop adviser from Dahanu, Pranav Raut. Pranav Raut, जोरदार तालियां बजते जाएं भाई.
Pranav Raut, प्रणव राऊतसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. बॉडी शॉप वर्कशॉप पालघर, खूप उत्तम कामगिरी प्रणव राऊत.
Now denter की तरफ चलते हैं. Denter Sandeep Rajbhar from Palghar Dahanu.
Sandeep Rajbhar, Sandeep Rajbhar साठी जोरदार टाळ्या. टाळ्यांमध्ये कमतरता येते. संदीप राजभर.
Manoj Rajwadi साहब ने फ्रॉम पालघर.
मनोज राजवाडी साहेब गाडी बनल्यानंतर जे रंग द्यायचं काम करतात ते काम करतात मनोज राजवाडी साहेब, Palghar district.
Now semi painter from Dahanu, Dilip Dubla.
Semi painter त्यांचं पण आगमन झालेलं आहे. मनोज नाही,
Dilip Dubla, Dilip Dubla.
Dilip यांच्यासाठी जोरदार टाळ्या. दिलीप दुबला, कृपया स्क्रीन फटाफट चेंज करावी, ते नावं वाचायला अडचण होत आहे. दिलीप दुबला.
और इस लिस्ट का आखिरी नाम है best supporter staff from Dahanu Palghar, Santosh Ingle.
Santosh इंगळेसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. लास्ट पण not least बोलतात त्यातलं हे नाव संतोष इंगळे.
जोरदार टाळ्या संतोष इंगळेच्या कामासाठी.
मित्रांनो, आपला हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ मी इथेच एंड करतो आहे. भेटूया अशा नवीन व्हिडिओमध्ये. काल खूप धमाल झाली, खूप म्हणजे कालचा दिवस म्हणजे अनप्रेडिक्टेबल होता आणि <laughs> आयुष्यात कधी असा दिवस विसरू शकत नाही. खूप एन्जॉय केला. अख्खी टीम साई सर्विस पालघरची, डहाणू, मनोरची अख्खी टीम आणि बऱ्याचशा ज्या अनोळखी लोक म्हणजे ज्यांच्याशी आपण अप्रत्यक्षात बोलतो पण कॉलिंगवर आणि बाकीच्या सिस्टमद्वारे आपण त्यांच्याशी कनेक्ट असतो, अशी बरीचशी लोकं काल मला भेटली आणि त्यांच्याशी पण बोलणं झालं. आणि मी बऱ्याच लोकांना अजून ओळखत पण नाही आहे, पण तरी पण बरीचशी ओळख वगैरे झाली मित्रांनो. तर मित्रांनो, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आत्ताच 1K complete झालेत आपल्या यूट्यूब चॅनलवर. भेटूया अशा नवीन व्हिडिओमध्ये. नवीन आता कोकणात शिमगा उत्सव चालू आहे. शिमगा उत्सवद्वारे बरेचसे तुम्हाला व्हिडिओज बघायला भेटतील. तर ट्राय करूया की शिमगा जो आपला कोकणातला जो शिमगा उत्सव आहे हा आपल्या या कॅमेराद्वारे तुम्हाला तुमच्यापर्यंत पोचवण्याचा. तर मित्रांनो, अशा नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत टेक केअर आहे.